जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. राष्ट्रीय युद्ध स्मारक अर्थातच वॉर मेमोरियल दक्षिण कमांड हे पुणे शहरातील एक युद्ध स्मारक आहे, जे स्वातंत्र्योत्तर युद्धातील शहीदांना समर्पित करण्यात आलंय. हे दक्षिण आशियातील एकमेव युद्ध स्मारक आहे जे नागरिकांच्या योगदानानं बांधलं गेलंय. पाहूयात जय महाराष्ट्राचा हा स्पेशल रिपोर्ट.
स्वातंत्र्य हा शब्द जितका ऐकायला मधुर वाटतो तितकाच त्याचा इतिहास रक्तरंजित आहे, तितकाच त्याचा इतिहास रक्ताने माखलेला आहे. जवळपास साडेतीनशे वर्ष गुलामीच्या अंधारामध्ये असणारा आपल्या हिंदुस्थानामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नावाचा एक सूर्य जन्माला येतो आणि हा गुलामीचा अंधार दूर करतो. आणि पुढे कित्येक जणांनी आक्रमण देखील केलंय, परंतु या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपल्याला आणि आपल्या सैन्याला लढण्यासाठी नवं बळ मिळालं. या वॉर मेमोरियलमध्ये नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टींचा भाग आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी या वॉर मेमोरियलमध्ये नागरिकांना पाहायला मिळतात, याचा आढावा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायचा आहे.
हे एक असं संग्रहालय आहे जे गेल्या काही वर्षात दक्षिण कमांडनं वापरलेली उपकरणं तसंच दारुगोळा, वाहनं, टाक्या आणि तोफा या संग्रहालयामध्ये बघायला मिळतात आणि त्या नेमक्या कोणत्या युद्धासाठी वापरल्या याची इतंभूत माहिती देखील याच परिसरामध्ये मिळते.
पुण्यातील याच वॉर मेमोरियलमध्ये भारतीय स्वातंत्र्य लढ्यापूर्वी बनवण्यात आलेले अनेक टँक, रणगाडे जे आहेत ते देखील पाहायला मिळतात आणि हेच टँक रणगाडे विविध युद्धप्रसंगी देखील वापरले गेल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला देखील मिळतं. अगदी तोप्स M B B S A P C नावाचा हा आपल्याला जो आहे तो टँक पाहायला मिळतोय, जो की अगदी एकोणीसशे सहासष्टमध्ये सेनामध्ये सामील करण्यात आलेला होता आणि यामध्ये अनेक रंजक अशा लढाई ज्या आहेत त्या या टँकच्या माध्यमातून झालेल्या पाहायला मिळत होत्या.
भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर देखील हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी अनेक काळ संघर्ष करावा लागला आणि याच संघर्षामध्ये अनेक युद्ध देखील भारताला लढावी लागली. या युद्धाच्या वेळेस सेना दलातील अनेक सैनिक शहीदही झाले.
भारताला मिळालेल्या स्वातंत्र्याचा उपभोग जरी आपण दररोज घेत असलो तरी हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किंवा मिळालेलं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी कित्येक लोकांचं रक्त सांडलेलं आहे, कित्येक लोकांचं बलिदान गेलेलं आहे आणि ह्याच बलिदानाची आठवण या पुण्यातील वॉर मेमोरियलमध्ये आल्याशिवाय राहत नाही. भारताला आता एकोणऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु या सगळ्या काळामध्ये अनेक लढाया ज्या आहेत त्या स्वातंत्र्यानंतर देखील लढल्या गेल्या आणि त्यामध्ये अनेकांचे प्राण देखील गेले. सैन्यदलातील याच प्रमुख प्राण गेलेल्या व्यक्तींचे, या सैन्यदलातील प्रमुख अधिकाऱ्यांचे जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी स्टॅच्यू जे आहेत ते पाहायला मिळतात.
स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर झालेल्या लढाया आणि त्यातील क्षणचित्र देखील या वॉर मेमोरियलमध्ये बघायला मिळतात. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जितका संघर्ष भारताला करावा लागला त्याहून कित्येक पटीनं संघर्ष स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पाकिस्तानशी करावा लागला आणि यामध्ये अनेक लढाया आपण लढल्या आणि जिंकल्या देखील. यातीलच चित्र माहितीपट देखील या वॉर मेमोरियलमध्ये बघायला मिळतो.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai maharashtra news, Pune.